अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आणि प्रति पंढरपूर नंदवाळ या दोन तीर्थक्षेत्रांचा आध्यात्मिक सेतू अधिक दृढ करणारी पहिली कार्तिकी वारी हरिनामाच्या गजरामध्ये आणि भक्तिभावाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. हभप महादेव यादव महाराज, दिंडी प्रमुख हभप आनंदराव लाड महाराज व मुख्य समन्वयक दीपक गौड यांच्या मार्गदर्शनाखाली हा आध्यात्मिक भावपूर्ण सोहळा सुमारे दोन अडीच महिन्यांच्या नियोजनानंतर यशस्वीपणे पार पडला. मिरजकर तिकटी येथील विठ्ठल मंदिरातून सामुदायिक आरतीने दिंडीस प्रारंभ झाला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते अप्पा दर्डीकर, डॉक्टर सूर्यकांत वाघ, हुपरीचे अभयसिंग घोरपडे, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दिंडीत सुरुवातीला माऊलीचे दोन अश्व बैलगाड्या आणि दोन उंटासह भव्य लवाजमा भगव्या पथकासह सहभागी होता. तर Kolhapur पंचक्रोशीतील तसेच हुपरीतील भजनी मंडळांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये फुगड्या खेळत विठ्ठल नामाचा जल्लोष निर्माण केला. बिनखांबी गणेश मंदिर मार्गे दिंडी पुढे सरकत खंडोबा तालीम चौकामध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आले. खंडोबा देवासमोर माऊलींच्या अश्वाचे पूजन व भंडारा उधळून उभे रिंगण पार पडले. त्यानंतर जुना वाशी नाका राधानगरी रोडमार्गे संकल्प सिद्धी कार्यालय येथे पालखीचा विसावा झाला. त्यानंतर मैदानावर गोकुळचे माजी चेअरमॅन आबाजी पाटील आणि माजी नगरसेवक शारगंध देशमुख यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उभे रिंगण सोहळा पार पडला. त्यानंतर पालखी नंदवाळाकडे प्रस्थान झाली. सावली सावली परिवाराच्या वतीने किशोर देशपांडे, गौरी देशपांडे, कुणाल देशपांडे आणि सहकाऱ्यांनी पालखीचे स्वागत केले. विठ्ठल रुक्माई तसेच संत बाळूमामा यांच्या वेशभूषेमध्ये सहभागी झालेले वारकरी हे विशेष आकर्षण ठरले. चोपदार म्हणून वसंत पाटील व बापू पाटील यांनी आपली सेवा बजावली. या आध्यात्मिक उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयसिंग पाटील चंद्रे, संजय सुतार कळंबा, दामोदर पाटील टिटवे, ओमकार सूर्यवंशी तुरंबे, आरोग्यमित्र राजेंद्र मकोटे, नागेश गुरव, श्याम जोशी, रघुनाथ पाटील वडक शिवाले, संभाजी पाटील, वासुदेव कानगाव, अजय चव्हाण आदीसह विविध गावातील वारकरी मंडळी, तरुण मंडळी आणि महिला बचत गटांनी सक्रिय सहभाग नोंदवला. फुलेवाडी, कसबा बावडा तसेच Kolhapur उपनगरातील तरुण मंडळे आणि वारकरी संप्रदायातील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.